आम्हाला प्रतिनिधित्व देता आलं नाही याची आम्हाला खंत आहे. त्यावेळी साधारणपणाने ज्या मतदारसंघात जे आमदार ज्या पक्षाचे होते, जरी पक्ष फुटलेला असला तरी त्या पक्षाला ते तिकीट द्यायचं, जागा द्यायची, सोडायची असं ठरलेलं होतं. त्यामुळं या बेसिसमुळं आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचा पैठण विधानसभेचा आग्रह होता. आपल्या औरंगाबाद शहरात एक तिकीट आम्हाला पाहिजे होती, जागा पाहिजे होती. आम्हाला गंगापूरची जागा मिळाली. आमचे 3-4 ठिकाणी आग्रह होते, पण आम्हाला त्यात काही त्यावेळी यश मिळालं नाही. शेवटी 3 पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला फक्त एक जागा मिळाली.
स्थानिकांना न्याय मिळत नाही, दुसरे आयात उमेदवार आपण देतो बाहेरच्या जिल्ह्यातले, असा आरोप आपल्या पक्षावर होतो. बऱ्याचदा बैठकीमध्ये पण हा विषय निघतो. आगामी निवडणुकीमध्ये तसाच प्रकार होणार आहे की कसं, की ऐनवेळी पक्षात आलेल्यांना तुम्ही तिकीट देणार की कसं, का जुन्या लोकांवरच विश्वास ठेवणार?
आम्ही मागच्या वेळी जागा वाटप झाल्यानंतर आमचे निर्णय घेताना काही निर्णय घेतले जे ती लोक आमच्याबरोबर नंतर राहिली नाही, जसे आले तसेच गेले. याचा चीड या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सगळ्या आहे. मगाशी सर्व पत्रकारांना बाहेर जाण्याचं कारण हेच सांगायचं होतं की मला हे सगळे तासणार आहे ते मला माहीत होतं, त्यामुळे तुम्ही सगळे बाहेर गेला की मग बैठक व्हावी असा प्रयत्न होता. आणि त्याप्रमाणे माझी मी भूमिका सांगितली, त्याची खंतही मी व्यक्त केली. आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि महापालिकेचे अध्यक्ष आणि आमचे प्रमुख नेते या जिल्ह्यातले जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय होतील असं आश्वासन स्पष्टपणाने मी दिलेलं आहे.
बाहेरून आले.